लातूर ग्रामीण मतदारसंघातील भातांगळी जिल्हा परिषद मतदारसंघाचा विजय संकल्प मेळावा मौजे बोरी येथे लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या संकल्प मेळाव्यात आमदार रमेश अप्पा कराड यांनी विरोधकांवर झाडून टीका केली. केंद्रात आणि राज्यात भाजपच्या नेतृत्वाखाली शासन विकासासाठी कटिबद्ध असून ग्रामीण भागाला गती देण्यासाठी भाजपशिवाय पर्याय नाही, असेही रमेश अप्पा कराड यांनी यावेळी म्हटले आहे. अवघ्या काही दिवसांवरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. कोणत्याही परिस्थितीत लातूर पंचायत समितीवरती भाजपचा झेंडा फडकवण्याचा संकल्प यावेळी रमेश अप्पा कराड यांनी केला. या विजयी संकल्प मेळाव्याच्या वेळी अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशही झाला. लातूर ग्रामीणमधील काळगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून नाथसिंग देशमुख यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर सर्वच जागेवर सक्षम उमेदवार देऊन तेरा पैकी अकरा जागेवर भाजप विजयी होईल असा विश्वास कराड यांनी व्यक्त केलाय. यावेळी भातांगळी गटामधून शेकडो कार्यकर्ते आणि हजारो मतदार या संकल्प मेळाव्यासाठी या प्रसंगी उपस्थित होते.
कधी काँग्रेसवाला कुणाच्या घरी जाऊन आमची उमेदवारी घ्या म्हणलेलं बघितलं होतं का तुम्ही? आता तीन तीन वेळेस घरी चाललेत, नाही तुम्हाला उभाच राहावं लागतंय. ते म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत ना ग बाबा, कुठं खाणार राख लावून घेता, भाजपने एवढं दिलंय आणि कुठल्या तोंडाने मतं मागावेत, आम्हाला काही नगर लढवायची, तरीही बळबळ जाऊन म्हणले तर आम्ही बघता. अरे तुम्ही काय बघता, आमच्या कारखान्यातून पैसे काढून तुम्ही जर आमचा खर्च करणार असाल त्याचा हिशोब सुद्धा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आज रेणापूर तालुक्यामधल्या निवडणुका रेणा कारखान्यावर लढवता, लातूर तालुक्यातल्या निवडणुका मांजरा कारखान्यावर. कुणाचा पैसा आहे? आमच्या काट्यामध्ये पाप केलेला पैसा आहे, आमच्या ऊसाला भाव कमी दिलेला पैसा आहे, आमच्या पैशावर आम्हाला विकत घेण्याचं पाप जर काँग्रेसवाले तुम्ही करणार असाल तर आम्ही हे कधी पैसे सहन करणार नाही. आणि तुम्ही विधानसभेत दाखवून दिलं, विधानसभेमध्ये आपली लढाई कुणाविरुद्ध झाली? धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झाली. पैशाच्या जोरावर तुम्ही त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण हे बहादर जनतेने त्यांच्या पैशाला भीक घातली नाही आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपला सेवक म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही ज्या विश्वासाने मला आशीर्वाद दिलाय त्या विश्वासाला कधी हा रमेश कराड तडा जाऊ देणार नाही. कारण की हा रमेश कराड एका सर्वसामान्य शेतकऱ्याचं लेकरू आहे, शेतकऱ्याचे दुःख वेदना करणारं जाणणारं लेकरू आहे. त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यावर कुठं अन्याय होत असेल हा रमेश कराड कुठेही सहन करणार नाही, एवढं तुम्हाला शब्दाने वचन देतो. आज जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, महानगरपालिका असेल, या सगळ्या संस्थांवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकणार आहे. आज देशामध्ये सत्ता भाजपची आहे, राज्यात कोणाची सत्ता आहे? भाजपची आहे. मग लातूर तालुक्यात आणि जिल्ह्यात कोणाची सत्ता पाहिजे? विलासरावजी काय म्हणत होते, आमची दिल्लीत सत्ता, आमची मुंबईत सत्ता, आमची लातूरात सत्ता. वाढत्या कोण पाहिजे? आपल्या पक्षाचा पाहिजे. आता माझं तेच म्हणणं आहे, जे विलासरावजींनी सांगितलं तेच आपण करायचंय. त्याच्यामुळं दिल्लीतून आलेला रुपया जर आपल्या घरापर्यंत आणायचा असेल, आपल्या गावापर्यंत आणायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.